नमस्कार. तर छावा या चित्रपटानंतर, छावाच्या यशानंतर, छावा या चित्रपटाच्या यशानंतर अजून एक अतिशय उत्कृष्ट, अतिशय सुंदर असा माहिती देणारा, काहीतरी शिकून जाणारा चित्रपट येतोय. अतिशय चांगला असा चित्रपट येतोय. छावा अतिशय चांगला असा चित्रपट. आता जर आपण सध्या कमाई बघितली तर 700-800 करोड तर नक्कीच झाले असेल. छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित हा चित्रपट आहे. अजूनसुद्धा सिनेमागृहात हा चित्रपट आहे. जर तुम्ही अजूनही बघितला नसेल तर नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा. सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट बघा. अतिशय चांगला असा हा चित्रपट आहे. तर छावा या चित्रपटानंतर बॉलिवूडमध्ये कोणता चांगला चित्रपट येणार की नाही यावर शंकाच होती, परंतु आताच काल की परवाच एक दोन दिवसापूर्वीच छावा या चित्रपटानंतर अजून एक अतिशय सुंदर असं ट्रेलर आलेलं आहे. फुले या चित्रपटाचं नाव आहे. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट आहे. या चित्रपटाचं नाव आहे फुले. या चित्रपटाचं ट्रेलर बघितलं, अतिशय सुंदर असं हे ट्रेलर आहे. सामाजिक समतेचा संदेश देणारा हा चित्रपट राहणार आहे. नक्कीच हा चित्रपट सहकुटुंब सहपरिवार आपण बघू शकतो आणि नक्कीच बघायला पाहिजे. या चित्रपटात ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर, यांचा जीवनाचा संघर्ष या चित्रपटात दाखवण्यात आलेला आहे. आता या चित्रपटात कलाकार आपण जर बघितले तर प्रतीक गांधी ज्योतिबा फुले यांच्या भूमिकेत आहे, तर पत्रलेखा सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेत आहे. तर नक्कीच अतिशय चांगली अशी ॲक्टिंग आहे, अभिनय अतिशय चांगला आहे, म्युझिक पण चांगलं दिसतंय, चांगला चित्रपट राहणार आहे नक्कीच. या चित्रपटाचं जे ट्रेलर आहे अतिशय प्रेरणादायी असं ट्रेलर आहे. या ट्रेलरमध्ये ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा शिक्षणाचा प्रकाश घरोघरी पसरवण्याचा प्रयत्न, लढा आपल्याला या ट्रेलरमध्ये दिसतो. मुलींना शिकवणं बंद करा, मुलींना शिकवणं बंद करा म्हणजे या ट्रेलरमध्ये शिक्षणाला तीव्र विरोध दिसतोय. सावित्रीबाई फुले यांच्यावर शेण फेकताना या ट्रेलरमध्ये दिसतंय, ज्योतिबांवर हल्ला होताना या चित्रपटामध्ये दिसतंय. अतिशय प्रेरणादायी ही संपूर्ण कथा राहणार आहे. त्यांनी शिक्षणासाठी काय संघर्ष केला, मुलींच्या शिक्षणासाठी काय संघर्ष केला, हे संपूर्ण कथा या चित्रपटात दाखवण्यात येणार आहे. नक्कीच हा चित्रपट बघायला पाहिजे. खरंच अतिशय प्रेरणादायी हा चित्रपट ठरणार आहे. छावानंतर असा चित्रपट येणं अत्यंत गरजेचं होतं. त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी काय संघर्ष केला, ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणासाठी काय संघर्ष केला हे पाहून नक्कीच आजच्या पिढीतील मुला-मुलींना हा चित्रपट बघून प्रेरणा मिळणार आहे, नक्कीच मिळणार. आता या चित्रपटाचे आपण डायरेक्टर बघितले तर अनंत नारायण महादेवन हे डायरेक्टर आहेत, राष्ट्रीय पुरस्कार विजेते ते आहेत. या चित्रपटातून फक्त मनोरंजनच नाही तर ज्ञानाची ज्योत पेटणार हे मात्र नक्की आहे. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी 1848मध्ये पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली.
ज्याला प्रचंड विरोध होता, त्याला प्रचंड विरोध करण्यात आला होता, पण त्यांचा हा लढा आपल्याला आजही प्रेरणा देतो. हा चित्रपट विशेष म्हणजे हा चित्रपट हिंदीमध्ये असणार आहे, म्हणजे संपूर्ण भारत हा चित्रपट बघू शकतो. हिंदीमध्ये असल्यामुळे संपूर्ण भारत हा चित्रपट बघू शकतो. हा चित्रपट 11 एप्रिल 2025 मध्ये रिलीज होणार आहे. नक्कीच हा चित्रपट सहकुटुंब सहपरिवार बघावा. व तसेच तुम्ही अजून देखील या चित्रपटाचं ट्रेलर बघितलं नसेल तर एकदा नक्कीच ट्रेलर बघा. नक्कीच तुम्हाला ट्रेलर सुद्धा आवडेल. अतिशय चांगली स्टोरी दाखवण्यात आलेली आहे, अतिशय चांगली कथा, म्युझिक, संपूर्ण गोष्टी अतिशय उत्तम आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही ट्रेलर एकदा नक्की बघा. आणि 11 एप्रिलला हा चित्रपट येतोय, सिनेमागृहात नक्की तुम्ही जाऊन बघा, सहकुटुंब सहपरिवार बघा. हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल, हा चित्रपट आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपलं चॅनल. धन्यवाद.